मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मुलाची तू चाल पुढ तुला रगड्या भीती कशाची परवा बी कुणाची वाची परवा बिकुनाची झेंडा जो घेऊन झेंडा निघाला अरे काट कुट वाट म्हणजे पोच तिथे रगत तरी करीबी हसल केची रगत निघल तरीबी हसल शाबास तुला रगड्या भीती कशाची परवा परवाची मन शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची पृथ्वी मोलाची हा पृथ्वी मोलाची मन शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची परवा भुणाची न्यूट्रियम का गैस कभी बंद नहीं होगा 100% एक्टिविटी चलती रहेगी उसके लिए जो सिलेंडर लगता है वो आपका कोलैबोरेशन है और मुझे पूरी आशा है और पूरा विश्वास है कि आप वो कोलैबोरेशन वो सपोर्ट हमें देते रहेंगे 1 रूपी सागरत सुखदुक्काचा होडी मानसिंह रावन सोबत बान्धी साता जन्माची जोडी जोडी जो बळखितसे औक्षम हंजी मोठी लढाई मोठी मोठी लढाई आणि हत्यारच फुलावानी खाव बिखाई गळ्या म्हणजे पडल त्याच्या माळी जयाची गळ्या म्हणजे पडल त्याच्या माळी जयाची तू चाल पुढ तू चाल पुढ तू पुढ तुला रगाड्या भीती कशाची बरोबर भी कुणाची मन सुद्धा तुझा गोष्ट हाय कशा चिडी पर